नाही सरळ वल्ला नाही
नाही वाटलास?
एक नंबर गंधा.
हा, नाही का याला कडकलाच असता आता.
नाही लागला आला एक फोटो काढाय पुरता आला.
नाही बाहेर लागला. अहो, कशाला पहिला चांगला होता केशव.
हा घेऊ लागा आता.
नाही.
नाही, मग खाली डेर झाले वर.
असू दे श्री.
केश्या आंब्याला ए राहू दे ना दत्ता भाऊ, राहू दे, असू दे.
तांदूळ नाही.
ए चव्हाणा लावा. ए ह्याचा भारी लागला.
तेच की. पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा गंगावेस तालमीकडून सगळ्यांना.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या. शुभेच्छा द्या गुढीपाडव्याच्या.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
शुभेच्छा द्या.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अं, तालमीची न्हावी ऋतू मासाळ यांचं ते दुकानात सोडून इकडे आले आहेत कामाला. हो हो नाभिक समाज.
चला
इथं.
अमर पाटलांचं नाव
अं,
पुढे घेऊन
आपल्याकडे
केशव महाराज सगळ्यांना नाम ओढत आहे.
गंगा तालमीला केशव नावे.
तानाजी मेंढे.
काय स्माईल आहे गुढीपाडव्याची.
भैरवनाथ केसरी. केशव त्यांना सगळ्यांना नाम नामट शुभेच्छा दे गंगा.
सर्वांना, सर्व पैलवानांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रात्री गेली सोडवलं ना.
ऐ हितेश काला, हितेश काला, शुभेच्छा
शुभेच्छा दे की.
गेले का लाईव्ह? गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
लता वेगळ्याच
शुभेच्छा दे.
गंगा तर्फे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं वर्ष भरभराटीचं जावो. आणि ह्या वर्षी सगळ्यांनी एक संदर्भ करा, ऋतूच्या के दुकानात केस कापायचे सगळ्यांनी, सगळ्या पळवांनी सगळे केस कापतो ऋतू. बावड्याचे नावे ती त्यांचं दुकान आहे बावड्याचे काय गंगामध्ये काय पुण्यात पण काढणार आता.
कुठला आहे रे? काय आज नेमकं?
कुठे आहे? ही दुसरे ही दुसरे नावे आहेत.
ये
रोहित तुझं ते तेवढं कसं लक्ष गेलं नावे.
वेस्ट इंडिज रेसलिंग प्लेअर.
वा, शुभेच्छा दे, असं शुभेच्छा दे. गु- गुढीपाडवा शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा अमर चन्नी यांच्या तर्फे.
चप्पल द्या स्वतः माझ्या. ऊन कसं पडले बरं सगळं आज?
हे लय भारी, एक नंबर.
हा अनिकेत, अनिकेत
बोल्या ए बोल्या.
जीव गेला.
आणि बगळी शॉट बोला, बगळी शॉट आणि सुपला शॉट, सुपला शॉट
नाही.
आणि पत्रा शॉट.
मागणं काढ, पूर्ण काढायला लागला, समोर बाहेर निघला.
रणजित गावडे, रणजित गावडे पहिला पुकार.
या लवकर.
फोटो काढायला मोबाईल कोणाचा?
हम्म.
जे ज्याला सेवा लागेल ते मिळून दे.
मला मागत
पाला पाला
बघ.
नाही, हे गुळ काय
दीपक.
हा.
हो.
मोबाईल खाचीन.
अरे पाला खरा खायला.
ऋत्या पाला गे पाला, ते पाला खाली टाकतोय रे. हा दुकान कसं चालू होशील? दुकान व्यवस्थित चाललं पाहिजे तुझं. हा कसं कसं कसं? हा चेतनदा नमस्कार, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
पानं पित्ता आज घे की काय होतं आज एका दिवसाला मरतेच वे.
हे
मेला नाही तो शिपयारला.
वैभव शुभेच्छा देऊ सगळ्याच तालमीतर्फे. हा वैभव वर की लवकर.
सर्व पहिल्यांदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मध्येच कुठे काय टोनी लाईन करा लाईन. ऋतूचं दुकान उघडं आहे का? ए ऋत्या, ऋत्यो मेसेज आला तुला, मेसेज आलाय, मेसेज आलाय तुला तुला. अरे कुठे गेला? हो ऋतूचं दुकान उघडं आहे का? रणजित गावडून टाकला. ऋतूचं दुकान उघडं आहे का?
अरे रणजित,
हा असू दे, दुकान उघडं आहे, आहे चालू केलं सकाळीच. चांगला चाल.
अमर पाटलांनी खुर्ची धरली.
हा पहिला नंबर माझा आहे.
पंचेचाळीस जण
आणि कधी आलास तू?
इकडे मी हिंडायचो सीझन.
सीझन खेळतोस?
मग सीझन असतो आपला.
अरे द्या की रे पटपट पटपट, पाला पण द्या.
लिंबाचा पाला कमी पडला, ह्याचा काढावा लागतोय आता ह्याचा.
आली खीर, ते ह्याच्यातली खीर नाही का?
हे गंगावेस तालमीचे तुफानी मल्ल करवली डागाव सन्या गावचे धाकटे बंधू.
सूर्यवंशी मधली खीर. सूर्य कोण?
त्याला धावा की रावी मग धरणं त्रास आहे.
चेतन पिंगळे. वेदू, वेदू कुठे आहे वेदू तू? हा
पाला खरा खायला असतो, खरा पाला आहे.
हा
उचलता नारळ घ्यायचा, साखर आणि ते घ्यायचं आणि दुपारी निवद पुन्हा राहणार.
हो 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 हो
ए ऋतू,
तिकडे सांग बापूंच्या सांग.
सर्जेराव आहेत ना, नाही निवद आणाय दुपारी आणि निवद तेवढा लागतो.
हा.
शंभे बोलवलं तुला.
शंभर दक्षिण बोलला.
सर कुठे शंभ्या?
हो.
फोटो काढला असेल का? फोटो काढला असेल फोटो.
तुला मोबाईलच नाही चांगला.
आम्हाला तर फोटो तुमच्यात नाही चांगले.
जा बाबा.